मित्र हो, मी 2 ते 3 दिवसापासून दर्यापूर नगर परिषद 2025 या नगर परिषदेचं विश्लेषण करण्याकरता कित्येक मतदारांना भेटलो. पण हे पहिलं इलेक्शन आहे नगर परिषदचं की जो मतदार निर्णायक आहे, म्हणजे मॉमेडियन समाजाचा, त्याच्या तोंडातून अजूनही ब्र शब्द निघून राहिला नाही. पहिल्या वेळेस नवनीत राणा राहिली उभी राष्ट्रवादीवर, तेव्हा सर्व मुस्लिम मतदार हा नवनीत राणाच्या इकडे होता. खासदारकीले सर्व मुस्लिम मतदार स्वतःहून नवनीत राणाच्या विरोधात म्हणजे बळवंत भाऊच्या इकडे होता. आमदारकीले विधानसभेत दर्यापूर तालुका हा टोटल मॉमेडियन गजानन लवटे यांना चालवलं, म्हणजे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांना चालवलं. पण असंच चित्र वाटलं होतं की नगर परिषद दर्यापूरमध्ये पाहावास मिळेल, पण जो निर्णायक मतदार आहे तो ची पटक सुद्धा काढून देण्याला, आणि निर्णायक मतदार म्हणजे मुस्लिम. तसा हा मतदार MIM किंवा काँग्रेस यांचा गृहीत पकडला जात होता, पण इथे प्रकाश पाटील भारसाकडे यांनी BJPवरच मुस्लिम कॅन्डिडेट दिला आणि मागच्या 2 पंचवार्षिक योजना म्हणजे त्या दर्यापुरातल्या विधानसभेच्या जे प्रकाश पाटील जिंकले त्यामध्ये हिंदू सोबतच त्यांनी मॉमेडियन समाज एकजूट केला होता. म्हणजे ते हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्या कडवट हिंदुत्ववादी पक्षात उभे राहून सुद्धा मॉमेडियन या समाजांनी प्रकाश पाटील भारसाकडे यांना चालवलं होतं. मग असं वाटतंय की मॉमेडियन यांचा निर्णय काय राहील? यावेळेस मॉमेडियन समाज हा थांग पत्ता सुद्धा लागू देऊन राहिला. आणि याचं प्रमुख कारण मी एक दोन लोकांना विचारलं तर त्यांचं असं म्हणणं येतंय की आपल्याला लोकल जे नगरसेवक होतील किंवा नगराध्यक्ष होतील हे कधी कुठल्या पक्षात पडतील हे सांगता येत नाही, पण आपण जर उघड उघड झालो तर येणाऱ्या काळात आपल्याला पंचायत होऊ शकते. त्यामुळे मुस्लिम समाज हा अजिबातही स्वतःच्या मताची खोल देत नाहीये. मी एका मुस्लिम एरियात गेलो आणि त्यांना विचारलं की दादा तुम्ही मतदान कोणाला करसाल? ते म्हणजे प्रकाश पाटलाले. मी त्यांना म्हटलं प्रकाश पाटील हे BJPचे आहेत आणि BJP संघटना हे मॉमेडियनच्या विरोधात लढते. जसं नवनीत राणांना अचल उपयोग इथं एक शब्द उच्चारला होता किंवा निलेश राणे की काँग्रेस हे मुस्लिम लोकांची आहे. त्या लोकांचं म्हणणं असं आहे ते की हे खालच्या पातळीवरचे लोक काही बोलतील, पण मोदीजी जेव्हा त्यांनी रोड बनवले तेव्हा ते रोड चांगले झाल्यामुळे त्यावर मुस्लिमही धावतो आणि हिंदूही गाडी घेऊन धावतो, त्यामुळे त्याचं पेट्रोल वाचतंय. लाडकी बहीण योजनेचे पैसे हे जास्तीत जास्त त्यांचं असं म्हणणं आहे की मुस्लिम समाजालाच मिळतात. का मिळतात? तर त्याचं त्यांनी प्रमुख कारण सांगितलं की तुम्हारे पास फोर व्हीलर है बोले, तुम्हारे औरतों को पैसे मिलते नहीं, लेकिन हमारे पास फोर व्हीलर नहीं, हम मजदूर करने वाले तो हमारे को मिलती ही बोले. जो हम अंडे रास्ते पर बेचते थे बोले, गोलियां बेचते थे, वो 600 रुपये महीना हमारे औरतों को आना आता था बोले, अभी वो 1500 रुपये एक औरत को आता बोले, तीन तीन चार चार औरत है बोले, 6-7 हजार रुपये महीना वैसे आ रहा बोले. नंतर त्यांनी एक दुसरं उदाहरण दिलं, भैया बोले ये देखो बोले घरकुल जो बोले कांग्रेस के जमाने में थे 2, 4, 5 आते थे बोले, अब घरकुल की बात ऐसी हो बोले कि हमारे को घरकुल हमने फॉर्म डाला कि हमारा घरकुल पास ही होता बोले. म्हणजे मुस्लिम लोकांचे असे विचार येतात, पण काही मुस्लिम लोकांचे विचार असे येतात की नाही, बीजेपी आणि प्रदीप मले हे हिंदुत्ववादी आहेत, त्यामुळे आम्ही काँग्रेसकडे चाललो. म्हणजे दर्यापूरचं जो निर्णायक मतदार आहे तो मुस्लिम आहे आणि नगराध्यक्षाचा कॅन्डिडेट हा राष्ट्रवादीने मुस्लिम उभा केलेला आहे. आणि त्यांची अपेक्षा की मागच्या वेळेस ते MIMने जास्तीत जास्त मतदान मिळवलं होतं, म्हणजे एक साईड गेलं होतं. यावेळेची ते परिस्थिती जरी नसली तर मुस्लिम लोकांना बीजेपीने उमेदवार दिला, मुस्लिम लोकांसाठी काँग्रेसने उमेदवार दिला, मुस्लिम लोकांसाठी राष्ट्रवादीने उमेदवार दिला, मुस्लिम लोकांनी शरदचंद्र पवार राष्ट्रवादी यांनी उमेदवार दिला आणि MIMनेही मुस्लिम दिला. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवारचं म्हणणं असं आहे की मागच्या वेळेस MIMने जवळपास गेल्यामुळे आम्ही हा मुस्लिम समाजाचा, मोमेडन समाजाचा तिथे उमेदवार दिला. बाकी राहिले पक्ष, या सर्व याच्यात फक्त एकच पक्ष हा जात्यात पिसला गेला, तो म्हणजे उबाठा शिवसेना. आमदार असल्यानंतरही उभाटाच्या 5 उमेदवार त्यांना फक्त दर्यापुरात मिळाले, म्हणजे आज त्यांची कंडिशन काय, आणि पाचही उमेदवाराची कंडिशन सध्या अशी आहे का त्यांचं जर डिपॉझिट जरी वाचलं तरी त्यांच्यासाठी खूप झालं. म्हणजे इथली उबाठा सेना हे एकदम रसातळाला गेली. म्हणजे आपशी जे यांचे भांडणं झाले किंवा यांचे क्रॉस आहे यामुळे इथे आमदार असल्यानंतर सुद्धा उबाठा शिवसेनेचं काहीच नाही. त्या मानाने नौके सुनील डिके हे जिल्हा प्रमुख झाल्यानंतर त्यांना सशक्त प्रदीप मलिये हिंदुत्ववादी चेहरा मिळाला. त्यामुळे आज रेसमध्ये हिंदुत्ववादी चेहरा म्हणजे एकनाथ शिंदे यांच्या पक्षाचा रेसमध्ये आलेला आहे. कुठं कुठं मी ऐकलं की दोन पाटील यांनीच राजकारण करावं काय, म्हणून अतिरिक्त समाज मॉमेडन सोडून हा प्रदीप मलियेकडे वळलेला आहे. म्हणजे कोणी म्हणते की प्रदीप मलिये हे हमखास निवडून येतील. दुसरीकडे बोललं जात आहे की प्रकाश पाटील भारसाकडे पक्षात जरी जातीपातीच्या पक्षात असतील, पण ते जातीपातीचं राजकारण करत नसल्यामुळे मुस्लिम लोकांचा ओघ त्यांच्याकडे सुद्धा आहे. काही काँग्रेसी लोकांचं किंवा काही लोकांचं म्हणणं असं आहे की मुस्लिम काहीही केल्या यावेळेस MIMकडे, राष्ट्रवादीकडे आणि प्रकाश पाटील भारसाकडे आणि शिंदे सेना यांच्याकडे वळतील नाही, कारण त्यांना हे माहीत आहे की मुस्लिम व्होट जर विभागल्या गेलं तर इथे काँग्रेस पडतंय, म्हणून ते सर्व मत काँग्रेसकडे वळवतील. अशा अनेक लोकांच्या अनेक प्रतिक्रिया येऊन राहिल्या. त्यामुळे मी गेल्या 3 दिवसापासून दर्यापुरात सतत लोकांमध्ये जाऊन आढावा घेत आहोत, पण अजूनपर्यंतही कुठल्याच प्रकारचा एक साईड निकाल इथे सांगितल्या जात नाही. म्हणजे एक्झिट पोल सुद्धा इथे फेल करू शकतात. मग विचार येतोय की रेसमध्ये कोण? कोणी म्हणतंय प्रदीप मलिये निवडून येतो तर सेकंडवर काँग्रेस राहील, कोणी म्हणते काँग्रेस जर निवडून आली तर सेकंडवर प्रदीप मलिये राहील, कोणी म्हणतोय सेकंडवर जर प्रदीप मलिये राहिला तर प्रकाश पाटलाला धोका आहे. पण जेव्हा आपण गड्ड्यांचा विचार करतो तेव्हा प्रकाश पाटलाला फक्त गड्डा एकच समोर दिसून राहिला, तो म्हणजे शिंदे सेना आणि महाराष्ट्रातील लढत्या BJP versus Shinde सेनाचा आहे. पण मागच्या वेळेस काँग्रेससोबत एकसंघ राष्ट्रवादी होती आणि MIMचा कॅन्डिडेट हा जवळजवळ विजयाच्या समीप आलेला होता. त्यामुळे यावेळेचं समीकरण जर पाहिलं तर त्यामधला जो सशक्त पक्ष आहे, ज्यांचं नेतृत्व संजय खोडके करतात, त्या पक्षाची युती BJP सोबत आहे, म्हणजे प्रकाश पाटलासोबत आहे. म्हणजे ऑलरेडी ते जे एकसंघ राष्ट्रवादीचे मतं आहेत ते प्रकाश पाटलाकडे वळलेच.
त्यानंतर काँग्रेसमधले काही नेते हिंगमिरेसारखे नाराज आहेत, त्यांचाही काही ना काही फरक पडेल. त्यानंतर काँग्रेसमध्येच काही ठिकाणी दुफळी झालेली आहे. देवदास काळे, त्यानंतर तिथे वरतून फॉर्म आला तो देशमुखचा, दत्ता कुंभारकरचा जास्त फरक पडणार नाही, पण 30-35 मताला माग नाही. सागर काळे हा राष्ट्रवादीत गेला. असे अनेक कारणं सुधाकर पाटील यांना मागं येण्यास कारणीभूत ठरतात. राष्ट्रवादीचा MMचा मुस्लिम कॅन्डिडेट हे सुद्धा फॅक्टर एक महत्त्वाचा आहे. आणि सुधाकर पाटलांनी एकला चलोरेची भूमिका जी घेतली ते घातक होणार का सुधाकर पाटलांना, हाही वेट अँड वॉचचा हिशोब झाला. शेवटी पैशाचा हिशोब आला. सशक्त शिंदे सेना आणि प्रकाश पाटलाचा म्हणजे BJP आहे, यामध्ये पैशांची रस्सीखेच होईल. सुधाकर पाटलांचे होट हे बहुजन वंचित आघाडी सुद्धा खाऊ शकतो. म्हणजे सरासरी जर विचार केला, जर मॉमेडियन एक सहित काँग्रेसकडे गेले नाही तर सुधाकर पाटलांचं भवितव्य हे पाण्यात आहे, म्हणजे डुबीत देऊळ आहे. आणि प्रकाश भारसाकडे हे तिथे निवडून येतील. पण समजा जर प्रदीप मलिये यांनी हिंदुत्ववादी होट खाल्लं तर तिथं प्रकाश पाटील पडतील. आणि जे लोकांमध्ये भावना आहे की दोन्हीही पाटील हटाव, यामध्ये अवांतर जात आणि धर्म आणि समाज यांनी जर प्रदीप मुले चालवला तर प्रदीप मुळे सुद्धा येऊ शकतात. पण प्रदीप मुले यांचं मायनस पॉईंट एक आहे की त्यांच्या इकडे कुठल्याच प्रकारचा मुस्लिम समाज जाणार नाही, कारण त्यांनी दर्यापुरात एक हिंदुत्ववादी कडवट चेहरा म्हणून ते समोर आले आहेत. त्यामुळे मुस्लिम समाज हा त्यांच्याकडे जाणार नाही. आतल्या गोटातील बात अशी आहे का जो BJPला सपोर्ट करणारा राष्ट्रीय स्वयंसंघ तो प्रकाश पाटलावर नाराज असल्यामुळे बजरंग दल याचे पहिल्यांदाच ते अध्यक्ष म्हणजे हिंदू संघटना ह्या शिंदे सेनेचे प्रदीप मले यांच्याकडे आहे. एकंदर विश्लेषण करताना अजूनही अंदाज आलेला नाही. मग त्यामध्ये प्रकाश पाटील निवडून येतात का, त्यामध्ये शिंदे सेना निवडून येते का, त्यामध्ये सुधाकर पाटील निवडून येते का? आता हे सर्व निर्णायक जे होत आहे हे आहे मोहमेडन समाज जिकडे वळेल तिकडेच नक्की दर्यापुरातली नगराध्यक्षाची सीट येईल. काही ठिकाणी असं बोललं जात आहे सुधाकर पाटलांच्यासाठी की त्यांच्यावर बुद्ध समाजही नाराज आहे. मग बुद्ध समाज जर नाराज आहे तर खासदार बळवंतराव वानखडे यांच्या म्हटल्याने बौद्ध समाज ऐकत नाही का? असे जेव्हा आपण विश्लेषण करतो तेव्हा अजूनपर्यंत हे दर्यापुरातला ठाम अंदाज कुणाला आला नाही. जो काँग्रेसकडून आहे तो म्हणतो काँग्रेसची सीट येतो, जो बीजेपीकडून आहे तो म्हणतो बीजेपीची सीट होतो आणि जो शिंदे सेनेकडून आहे तो म्हणते शिंदे सेनेची सीट येतो. पण बाकी पक्षांचे डिपॉझिट जरी वाचले त्यामध्ये वंचित बहुजन आघाडीला मतं मिळतील कारण त्याचा कोठा आहे. पण इथे सर्वात फरफट झाली आमदार असून उबाठा शिवसेनेची, डिपॉझिट वाचलं तरी खूप झालं. अर्थातच मी गणेश साखरे, पाहत राहा गन्ना का फन्ना युट्यूब चॅनल. प्रस्तुत करता गणेश साखरे, कॅमेरामॅन जगदीश बर्डे सह. धन्यवाद.